मी रात्री माझ्या खोलीत झोपायला गेले. खोलीतील पंखा चालू करण्याचा प्रयत्न केला, पण तो काही चालतच नव्हता. पंख्याशिवाय मला झोप लागत नाही. मग मी अंकिताच्या खोलीत गेले. त्या रात्री ती घरी नव्हती. मी तिच्या खोलीतला पंखा चालू केला आणि बिछाण्यावर झोपले. काही वेळातच मी गाढ झोपी गेले. अचानक काही वेळानंतर मला जाणवले की माझ्याजवळ कुणीतरी आहे. मी खूप गाढ झोपेत होते, पण नंतर मला समजले की तो माझा जावई होता. तो माझ्या कानात कुजबुजला, अंकिता, तुला अशा प्रकारे मागून गळा भेटायला खूप आवडत ना? मला तुझी आठवण आली म्हणून तू माझी आवडती साडी घातलीस. मी तुला सरप्राईज द्यायला अगदी योग्य वेळी आलो आहे. आज तुला फक्त मागून गळाभेटी जास नाही, तर आणखी खूप सुख मिळणार आहे. एवढं बोलून जावई माझ्या साडीमध्ये हात चालू लागला. पुढे त्याने त्याचा हात माझ्या. माझं नाव विनीता, माझं वय 44 वर्ष आहे, पण मी दिसायला 21 वर्षाच्या मुलीसारखी दिसते. माझ्या घरी मी, माझा नवरा आणि माझ्या दोन मुली आहेत. माझं लग्न लवकर झालं होतं, त्यामुळे माझी मोठी मुलगी अंकिता आता लग्नाच्या वयात होती. आम्ही तिच्यासाठी एक चांगला नोकरी करणारा मुलगा शोधत होतो. काही दिवसानंतर एक चांगला नोकरी करणारा मुलगा अंकिताला पाहायला आला. आम्हाला तो आवडला आणि आम्ही लग्न ठरवलं. अंकिताच्या लग्नानंतर जावई विनोद तिला भेटायला घरी यायचा. तो येताना प्रथम सासूबाई म्हणजे माझ्याशी भेटायचा आणि माझ्याशी मित्रांसारखंच बोलायचा. आम्हाला वाटायचं की आमचा जावई किती मनमिळाव आणि गोड स्वभावाचा आहे. तो माझ्याशी असा वागायचा जसं की मी त्याची मैत्रीण आहे. लग्नाच्या दिवशी विदायाच्या वेळी मी विनोदला म्हणाले, विनोद, माझ्या मुलीची काळजी घे, तिला नेहमी आनंदी ठेव. त्याने उत्तर दिलं, सासूबाई, बायकोला आनंदी ठेवणं तर बनतंच, मुलगी आनंदी तर सासूबाई आनंदी. मी माझ्या आयुष्यातल्या दोन राण्यांना कधीही दुःख देऊ शकणार नाही. त्याने सर्वांसमोर अंकितासोबत मलाही राणी म्हटलं. त्याचा खुला आणि बोल्ड स्वभाव मला माहीत होता, त्यामुळे नातेवाईकांच्या बोलण्याकडे मी लक्ष दिलं नाही. पाहता पाहता अंकिताच्या लग्नाला 15 दिवस झाले. लग्नानंतर ते इतके व्यस्त झाले की अंकिताला माहेरी येण्यासाठी रसमेसाठीही वेळ मिळाला नाही. मी तिला वारंवार बोलवून थकले होते. माझ्या दोन मुली आहेत, अंकिता आणि छोटी बहीण आरती. आरती आठवीत शिकत होती. माझं लग्न लवकर झाल्यामुळे मी अजूनही माझ्या मुलींच्या मोठ्या बहिणीसारखी दिसते. माझं यवन अजूनही कायम होतं. मी तरुण दिसायचे. गेल्या काही दिवसांपासून मी अंकिताकडे गेले नव्हते. मला तिच्याशी भेटण्याची खूप इच्छा होती.
आरतीलाही तिच्या मोठ्या दीदीची खूप आठवण येत होती. एक दिवस मी पेढे घेऊन अंकिताच्या घरी गेली. मी खूप आनंदाने गेले होते, असा विचार करत की माझी मुलगी सुखी असेल, कारण तिच्या आणि विनोदच्या राणी महाराणीचा संसार होता. विनोदाचे आईवडील गावी राहायचे आणि शहरात क्वचितच यायचे. पण जेव्हा मी अंकिताच्या घरी पोहोचले तेव्हा जे पाहिलं त्याने मी थक्क झाले. माझ्या अंकिताच्या डोळ्यात अश्रू होते. मला पाहताच ती माझ्याजवळ आली आणि मला मिठी मारून रडू लागली. मी खूप दुःखी आणि घाबरलेली दिसत होती. मी तिला रडण्याच कारण विचारलं, पण तिने काही सांगितलं नाही आणि तिच्या खोलीत गेली. त्यावेळी तिने विनोदनही होता. मी त्यालाही अंकिताच्या रडण्याच कारण विचारलं, पण तो काही सांगायला तयारच नव्हता. मी अंकिताच्या मागे तिच्या खोलीत गेले. तिथे मी प्रथम तिला शांत केलं. मला वाटत होतं की जावई आणि अंकितामध्ये काहीतरी वाद झाला असेल, नवीन लग्न झालं होतं, त्यामुळे मला वाटलं की नवरा बायकोमध्ये छोटं मोठं भांडण होऊ शकतं. अंकिता तिच्या नव्यावर नाराज झाली होती. मी तिला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण मी माझ्याशी मोकळेपणाने बोलत नव्हती. जेव्हा विनोद खोलीत यायला यायचा तेव्हा अंकिता घाबरायची आणि वारंवार दाराकडे पाहायची. मी खोलीची धार बंद केलं आणि तिला पाण्याचा ग्लास देऊन पुन्हा विचारलं, सांग काय झालं आहे, रडण्याने तुझं दुःख कमी होणार नाही, मला खरं खरं सांग काय प्रकरण आहे. तेव्हा अंकिताने जे सांगितलं ते ऐकून मी शांत झाले. तिच्या लग्नाला अजून 15 दिवसही पूर्ण झाले नव्हते आणि जावईच्या अशा कृती समोर आल्याने अंकिताने सांगितले जाव तिने विनोदच्या दुसऱ्या मुलीशी प्रेमाची चाट पाहिली होती. हे सर्व लग्नानंतर लगेच घडलं होतं. हे पाहून अंकिता खूप दुखावली गेली होती. ती म्हणाली, आई, मी माझ्या आयुष्याला जोडीदार निवडताना चूक केली. मी विनोदला वेळी समजू शकले नाही. मीही जावायवर खूप चिडले होते. माझ्या मुलीला अशा फसव्या माणसाकडे मी सोडू शकत नव्हते. मी तातडीने अंकिताची बॅग पॅक केली आणि तिला घेऊन घरी निघाले. जाताना विनोदने आम्हाला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी त्याच्याशी एक शब्दही बोलले नाही आणि अंकिताला घेऊन घरी आले. घरी आल्यावर मी माझ्या नव्याला सर्व काही सांगितलं. अंकिताचे वडील खूप समजूतदार होते. ते म्हणाले, कदाचित काही गैरसमज झाला असेल, जर त्यांनी एकमेकांशी बोलले तर सर्व काही ठीक होईल. लग्नाला अजून महिनाही झाला नाही, तिला अशा प्रकारे माहेरी ठेवणं बरोबर नाही. तुम्ही दोघांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न. एवढं बोलून ते कामावर निघून गेले. माझे नवरे एका खाजगी कंपनीत मोठ्या पदावर होते.
आणि दिवसाचे 8 तास कामामध्येच असायचे, त्यामुळे घरची सर्व जबाबदारी माझ्यावर होती. त्या दिवशी अंकिता माहेरी आली, पण ती सतत रडत होती. मी तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला. 2-3 दिवस गेले, पण अंकिता तिच्या नव्याला फोन उचलत नव्हती. मग जावई विनोदने मला फोन केला. तो म्हणाला, सासूबाई, मला एकदा अंकिताशी समोरासमोर बोलायचं आहे, कृपया तिला समजावा, ती मला तिथे येण्यास मनाई करत आहे. मी उत्तर दिलं, तू जे केलंस ते पाहून तुला असं कसं वाटतं की ती तुझ्याशी बोलेल? अंकिता सध्या रागत आहे, ती तुझ्याशी बोलेल की नाही हे मी सांगू शकत नाही. एवढं बोलून मी फोन ठेवला. मला तेव्हा माहीत नव्हतं की जावई अचानक घरी येईल आणि आमच्यात असं काही घडेल. त्या दिवशी अंकिताची जवळची मैत्रीण दिव्या तिला भेटायला आली. येताच तिने अंकिताला विचारलं, कशी चालली आहे नवीन विवाहित आयुष्य? जिजू तर तुझ्यावर खूप प्रेम करत असतील ना? हे ऐकून अंकिता रडू लागली. दिव्या तिची जवळची मैत्रीण होती, त्यामुळे अंकिताने तिला विनोदच्या चुकीच्या प्रीती सांगितल्या. हे ऐकून दिव्या थक्क झाली. तिने अंकिताला समजवलं, सर्व काही ठीक होईल, नाही तर तू काही निर्णय घे. मी माझ्या मुलीच्या प्रत्येक निर्णयासोबत होती. ती जे कळेल त्यासाठी मी तयार होते. पण अंकिताने दिव्याच्या बोलण्याला उत्तर दिलं नाही. मग दिव्याने म्हणले, तू जो काही निर्णय घेशील तो बरोबरच असेल. आता हे रडण बंद कर. चाचीने सांगितलं की तू 2 दिवसांपासून रडत आहेस. तुला या वातावरणातून बाहेर पडावला व मित्रांसोबत थोडा वेळ घालवशील तर तुला बरं वाटेल. आज रात्री आमच्या मैत्रिणी पायलचा वाढदिवस आहे, तिने तुलाही बोलावलं आहे. कदाचित तू तिचा मेसेज पाहिला नसेल म्हणून तिने मला पुन्हा आमंत्रण द्यायला सांगितलं. अंकिता पार्टीला जायला तयार नव्हती. ती त्या चुकीच्या माणसाच्या विचारात बुडली होती. पण मी आणि दिव्याने तिला खूप समजावलं तेव्हा ती जायला तयार झाली. त्या रात्री अंकिता तिच्या मैत्रिणीच्या घरी थांबणार होती. अंकिताचे वडीलही घरी येणार नव्हते, कारण कंपनीच्या कामासाठी त्यांना बाहेर जावं लागत होतं. संध्याकाळी 7 वाजता दिव्या अंकिताला घेऊन घरी गेली. घरची काम आटपली. रात्री फक्त मी आणि माझी छोटी मुलगी आरती होती. रात्री मी माझ्या खोलीत झोपायला गेले, पण पंखा चालू झाला नाही. पंख्याशिवाय मला झोप लागत नाही, म्हणून मी अंकिताच्या खोलीत गेले.
ती त्या रात्री घरी नव्हती. मी तिच्या खोलीतला पंखा चालू केला आणि बिछान्यावर झोपले. काही वेळातच मी गाढ झोपी गेली. अचानक मला जाणवलं की माझ्याजवळ कुणीतरी आहे. मी झोपेत होते तेव्हाच माझ्या तोंडातून कोणाचा तरी हात आला आणि कानात कुजबुज ऐकू आली. माझ्या मागे कोणीतरी पुरुष होता हे मी समजले. त्याचं माझं तोंड दाबलं होतं आणि कमरेने मला घट्ट पकडलं होतं. त्यामुळे मी बोलू शकले नव्हते, हलू शकत नव्हते. मी शांतपणे त्याच्या गोष्टी ऐकू लागले. जेव्हा मी लक्षपूर्वक आवाज ऐकला तेव्हा समजलं की तो माझा जावई होता. तो मराठीत माझ्या कानात बोलला, अंकिता, तुला अशा प्रकारे मागून गळा भेटायला खूप आवडत ना? मला माहीत आहे. तुझा राग आता शांत झाला आहे, म्हणून तू माझी आवडती साडी घातलीस. मी तुला सरप्राईज द्यायला अगदी योग्य वेळी आलो आहे. आज तुला फक्त मागून गळा भेटण्याचाच नाही, तर आणखी खूप सुख मिळणार आहे. एवढं बोलून तो शांत झाला. मग त्याने असं वागणं सुरू केलं ज्याची मी कल्पनाही केली नव्हती. त्याने मला मागून दाबण्याचा प्रयत्न केला. त्याचा वाढता स्पर्श पाहून मी समजले की तो पुढे काय करणार आहे. खोलीत मंद प्रकाश पसरलेला होता. लुकलुकणाऱ्या त्या छोट्याशा दिव्यामुळे आजूबाजूला सगळं धूसर दिसत होतं. मी अर्धवट डोळ्यांनी पाहिलं तर तो हळूहळू माझ्या जवळ येत होता. त्याचे श्वास गरम आणि जड झाले होते. मला जाणवत होतं, आता काहीतरी घडणार आहे. माझ्या अंगावर काटा आला. मी भीतीने थरथरत होते. त्याचे हात माझ्या हातांवर जाऊन दाबू लागले. त्याचा दबाव वाढत होता. मी श्वास रोखून घेतला. मला त्याच्यापासून सुटका हवी होती. अचानक माझ्यात कुठून तरी ताकद आली. मी पूर्ण जोर लावून त्याला दूर ढकललं. तो माझ्यासोबत बिछान्यावरून खाली कोसळला. आवाज मोठा झाला आणि काही क्षण आम्ही दोघंही गोंधळून बसलो. खाली पडताच त्याच्या कमरेला अडकवलेली पाक सैल झाली. तो उठायच्या आधीच मी झपाट्याने उभी राहिले आणि खोलीची लाईट सुरू केली. लाईट लागताच दृश्य स्पष्ट झालं. समोर माझा जावई उभा होता. घामाने निथळणारा, चेहऱ्यावर अपराधीपणाचा आणि घबराटीचा स्पष्ट रंग. त्याच्या डोळ्यांमध्ये धक्का होता. त्याने मला पाहिलं आणि मी त्याच्याकडे नजर खिळवून पाहिलं. क्षणभर खोलीत गडद शांतता पसरली. मग दोघांच्याही तोंडातून एकाच वेळी शब्द फुटले, सासूबाई.
जावई, मी धाप टाकत होते. माझ्या आवाजात राग आणि भीती मिसळली होती. हे काय करत होता तू? तुला अंकिताने स्पष्ट मनाई केली होती, इथे येऊ नकोस म्हणून. मग का आलास? हे वागणं अजिबात आवडलं नाही मला. आत्ताच निघून जा. तो थरथरत उभा राहिला. हात जोडत म्हणाला, सासूबाई, कृपा करून माझं ऐका. सर्वप्रथम मी माफी मागतो. मला खरंच माहीत नव्हतं की अंकिताच्या खोलीत तुम्ही झोपला आहात. मी समजलो, माझी बायको आहे. चुकीचं पाऊल पडलं माझं. माझ्याकडून मोठा गैरसमज झाला. त्याचा आवाज खरंच अपराधी वाटत होता. पण तरीही माझ्या मनात शंकेचे ढग दाटले होते. मी डोळे वटारून विचारलं, गैरसमज? तू अंकिता समजून माझं तोंड दाबलस. असंच वागतोस का तिच्याशी? तिच्या इच्छेविरुद्ध तिच्यावरही दबाव आणतोस का? तिला त्रास देतोस का? तो घाबरून हात हलवू लागला. नाही, नाही सासूबाई, तुम्ही चुकीचं समजत आहात. मी असं कधीच करत नाही. आज प्रथमच असं केलं. फक्त म्हणून की जर अंकिताने आवाज केला असता तर तुम्ही लगेच खोलीत आला असता. मला तिच्याशी मोकळेपणाने बोलायचं होतं, म्हणून मी तिचं तोंड दाबलं. पण मला कल्पना नव्हती की तिथे तुम्ही असाल. त्याचा आवाज थरथरत होता, पण शब्द प्रामाणिक वाटत होते. मी त्याच्या डोळ्यात बघितलं. फसवणुकीचा कुठलाही भाव दिसत नव्हता. थोडा वेळ मी गप्प राहिले. माझ्या मनात संताप आणि शंकेचं वादळ सुरू होतं, पण त्याच्या बोलण्यातलं सत्यही मला जाणवत होतं. मी कडक आवाजात म्हणाले, तुला अंकिताला भेटायचं होतं. मग ऐक, ती इथे नाही. आपल्या मैत्रिणीच्या पार्टीला गेली आहे. उद्या सकाळी परत येईल. तू आता लगेच इथून निघून जा. मला हे अजिबात पटत नाही की तू असं चोरून आलास. तो काही क्षण शांत उभा राहिला. त्याच्या डोळ्यात खिन्नता होती. नंतर तो मान खाली घालून हळू आवाजात म्हणाला, सासूबाई, मी अंकिताला भेटल्याशिवाय जाणार नाही. कृपया माझं ऐका. तेवढ्यात घराची बेल वाजली. रात्री 3 वाजता अंकिताचे वडील घरी आले. जावई त्यांना पाहून त्यांच्या समोर गयावया करू लागला, मला अंकिताशी भेटायचं आहे. जे झालं तो गैरसमज होता. मी तिच्याशी बोलून आमच्यातला वाद मिटवू इच्छितो. माझ्या नव्याला हेच हवं होतं. त्यांनी जावयाला थांबवण्याची परवानगी दिली. जावई अंकिताच्या खोलीत गेला आणि मी आणि माझे नवरे आमच्या खोलीत गेलो. पण मला जावयाच्या मनात काय वाटत होते ते मला माझ्या नवऱ्यासमोर आणायचे होते.
त्याचा असली चेहरा सगळ्या समोर आणायचा होता. तेव्हा त्याला माझा नवरा घरातून आणि माझ्या मुलीच्या जीवनातून हकलून लावतील. दुसऱ्या दिवशी सकाळी अंकिता घरी आली. तिच्या खोलीत नव्याला पाहून ती चिडली, पण तिच्या वडिलांनी आणि मी तिला समजावलं तेव्हा ती विद्वषणी बोलायला तयार झाली. सकाळचा नाश्ता केल्यावर जावई अंकिताला बाहेर फिरायला घेऊन गेला. ते संध्याकाळी 6 वाजता घरी परतले. येताच जावई म्हणाला, सासूबाई, मी काही दिवस अंकितासोबत इथेच राहणार आहे. ती अजूनही माझ्यावर पूर्णपणे नाराज आहे. येथे सर्वांसोबत राहू तर किमान तणाव तरी कमी होणार. नाही, तो घरीच जायचा होता म्हणून मी त्याला नाकार देऊ शकले नाही. तेव्हा तो हळूच माझ्या कानात म्हणाला, सासूबाई, तुमच्यासारखी सासू मिळणं म्हणजे लॉटरी लागल्यासारखं आहे. त्याने माझ्या गळ्यात हात टाकून मला हलकेच मिठी मारली आणि म्हणाला, तुमच्या समजूतदारपणामुळे अंकिता माझ्याशी दोन शब्द बोलायला तयार झाली. तुमचा जितका आभार मानाव तितकं कमी आहे. जावई माझी खूप प्रशंसा करत होता. 4 दिवस उलटले, पण जावई आमच्या घरीच होता. गेल्या 4 दिवसांपासून मी त्याला हॉलमध्ये झोपताना पाहत होते. त्याचं कारण मला माहीत होतं. अंकिता त्याला आपल्याजवळ येऊ देत नव्हती, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं होतं. एक रात्री मी पाण्याची बाटली घेऊन माझ्या खोलीत जात होते, तेव्हा जावयाने मला थांबवून तो म्हणाला, सासूबाई, आता तुम्हीही मला दुर्लक्ष करू नका. माझी बायको गेल्या 4 दिवसांपासून मला तिच्या खोलीत झोपायला देत नाही. लग्नानंतर मला बायकोच तर प्रेम मिळालंच नाही जसं मला हवं होतं. तो माझ्याशी वैयक्तिक गोष्ट बोलू लागला. तो म्हणाला, तुम्ही फक्त माझ्या सासूबाईच नाही तर माझ्या मैत्रिणीसारखे आहात, म्हणून मी तुमच्याशी मोकळेपणाने बोलतो. या घरात तुम्हीच आहात जी माझ्या भावना समजू शकतात. मला समजलं नाही की मी त्यांच्या कोणत्या भावना समजल्या होत्या, पण तो आपल्या बायकोच्या प्रेमासाठी खूप बेचैन दिसत होता. मला माहीत नव्हतं की तो माझ्याशी काही चुकीचं करायचा विचार करेल. मी माझ्या खोलीत परतले, पण मन मात्र चक्रावलं होतं. जावईच्या शब्दांनी माझ्या हृदयात हलचल माजली होती. तुमच्याशिवाय माझ्या भावना समजणारा कुणी नाही असं त्यानं सांगितलं होतं. हे खरं आहे की गेल्या काही दिवसांपासून मी त्याला बेचैन पाहत होते. अंकिता त्याच्याशी थंडपणे वागत होती, पण तरीसुद्धा माझ्या मनात शंकेचे ढग दाटून येऊ लागले. माझी मुलगी खरंच म्हणते का जावई खरंच तिला फसवत आहे का? त्याचे दुसऱ्या मुलीशी काही संबंध आहेत का? हा प्रश्न मला सतावत होता. मला सगळं स्वतः अनुभवून समजून घ्यायचं होतं. त्या रात्री मी मुद्दाम उशिरापर्यंत झोपले नाही. घरात सर्वजण झोपल्यावर मी शांतपणे माझ्या खोलीतून बाहेर पडले. हॉलमध्ये जावई एका चादरीखाली पडून होता. त्याचा चेहरा खूप गंभीर, उदास दिसत होता. मी पाण्याचा ग्लास घेऊन त्याच्या जवळ गेले. जावई बाबा, पाणी पिणार का? मी हळू आवाजात विचारलं. तो उठून बसला. माझ्या डोळ्यात पाहून हलकेच म्हणाला, सासूबाई, मी खरंच खूप एकटं वाटतंय मला. बायको जवळ घेत नाही आणि मी मनातल्या गोष्टी कोणाला सांगू? मी त्याच्याजवळ बसले. त्याचा हात माझ्या हातावर आला. माझ्या अंगावर शहारे उठले. पण मी मनाला आवरलं. मला खात्री करून घ्यायचं होतं, तो खरोखर माझ्या मुलीला फसवतोय का की फक्त गैरसमज आहे. मी हलक्या हस्या स्वरात म्हणाले, जावई, जर तुला इतकंच प्रेम हवंय तर तू मला स्वतःकडे आकर्षित करून दाखव. मग मला कळेल की खरं तुझ्या मनात काय आहे. तो आश्चर्यचकित झाला. काही क्षण माझ्याकडे पाहत राहिला. नंतर त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक दिसली. तो माझ्याजवळ सरकला. त्याने माझे हात आपल्या दोन्ही हातात घेतले आणि कुजबुजला, तुम्ही इतकं बोललात म्हणजे मला थांबवायचं नाहीये. मी खूप दिवसांपासून मनातल्या भावना दाबून ठेवल्या होत्या. त्याच्या उष्ण श्वासांचा स्पर्श माझ्या चेहऱ्यावर जाणवत होता. मी न बोलता डोळे मिटले. त्याने माझ्या गालावर हलकेच हात फिरवला. माझ्या हृदयाची धडधड वाढली होती. तो हळूहळू माझ्या कुशीत सरकला. त्याने घट्ट मिठी मारली. मला जाणवलं की तो खरंच किती एकटा आहे. पण यामागे त्याचा स्वार्थ आहे की खरी भावना, हे समजून घेणं माझ्यासाठी महत्वाचं होतं. मी त्याला थांबवत म्हणाले, जावई, अजून पुढे जाऊ नकोस. आधी मला खरं सांग, माझ्या मुलीला तू धोका देतोस का? दुसऱ्या मुलीसोबत तुझे काही संबंध आहेत का? की हे सगळं फक्त माझ्या समजुतीतलं आहे? तो शांत झाला. माझ्या डोळ्यात पाहत गंभीरपणे म्हणाला, नाही सासूबाई, मी कुणालाच फसवत नाही. मी फक्त प्रेमासाठी, जवळीकसाठी आसुसलो आहे आणि तुम्हीच आहात जी मला समजू शकता. त्याच्या त्या शब्दांनी माझ्या मनातील शंकेचे थरथरते ढग थोडे हटले. पण तरी मी ठरवलं, अजून त्याला थोडं आकर्षित करून त्याच्या खऱ्या मनोवृत्तीची परीक्षा घ्यायची. मी त्याच्या गळ्यात हात टाकले, हलकेच हसले आणि म्हणाले, ठीक आहे, मग आज रात्री तुला माझी कसोटी द्यावी लागेल. दुसऱ्या दिवशी जेवण केल्यावर सर्वजण आपापल्या खोलीत गेले. अंकिता आणि मी एका खोलीत झोपलो. अंकिताचे वडील दुसऱ्या खोलीत आणि जावईसाठी वेगळी खोली तयार केली, जिथे तो एकटा झोपायचा. त्या रात्री खूप अंधार होता. रात्री 12 वाजून गेले होते. विनोदला नवीन जागेमुळे झोप येत नव्हती. तो वारंवार करवट बदलत होता. शेवटी त्याने मला फोनवर मेसेज केला. तो म्हणाला, पहा, मी इथे 2-3 दिवसांसाठी आलो होतो, पण आता आठवडा झाला अंकिता माझ्याजवळ झोपायला आली नाही. कृपया मला माफ करा, थोडा वेळ माझ्याकडे या, आपण बोलूया. तो मला वारंवार विनंती करत होता, पण अंकिता गाढ झोपेत होती. मी उत्तर दिलं नाही. मग त्याने फोन केला. मी फोन कट केला आणि मेसेज केला, तुला लाजच वाटायला हवी, मी तुझी सासू आहे आणि तुझ्या बायकोसोबत आहे. आता मी बाहेर आले तर बायको काय विचार करेल? पण तो वारंवार विनंती करू लागला, फक्त अर्धा तास, मग परत झोपायला जा. मला जावायची दया आली. मी विचार केला, ठीक आहे, जाऊन बोलून येते. मी मेसेज केला, ठीक आहे, मी येत आहे, दार उघड ठेव. अंकिता झोपली होती. विनोदच्या खोलीचं दार अर्धवट उघडच होतं. मंद वायामुळे दार थोडंस हलतं होतं. आत पूर्ण अंधार होता. फक्त खिडकीतून येणाऱ्या चंद्रकिरणांनी थोडा प्रकाश पसरवला होता. तो बिछाण्यावर चादर उडून पडला होता. शांत श्वास, थोडा थकलेला चेहरा. मला नकळत पावलं त्याच्या खोलीकडे वळली. मनात भीती आणि ओढ दोन्ही मिसळली होती. मी हलकेच आत गेले. दार हळूवार बंद केलं आणि चादर उडून त्याच्या शेजारी बसले. बिछाण्याची चरचर ऐकून तो हलकेच हलला. मी म्हणाले, बोल, काय बोलायला आहे? क्षणात त्याने हात पुढे करून मला जवळ ओढलं. त्याच्या उष्ण स्पर्शाने माझं अंग थरारून गेलं. त्यानं घट्ट मिठी मारली. त्याच्या छातीवर डोकं टेकताच मला हृदयाच्या ठोक्यांचा जोर ऐकू येऊ लागला. मी त्याला म्हणाले, तू हे काय करत आहे? सोड मला. पण तो काही केल्या सोडत नव्हता. माझ्या मनात विचारांचा गोंधळ होता. हे चुकतंय, पण का बरं इतकं गोड वाटतंय? त्याच्या मिठीत मी काही क्षण हरवले. विनोदला मात्र घाई होती. तो हलकेच माझ्या केसांतून बोट फिरवू लागला. एका हाताने माझ्या कंबरला धरून आपल्याकडे खेचू लागला. त्याच्या ओठांची उष्णता माझ्या गालाजवळ येत होती. मला आता जाणवल होते, विनोदला आता काय पाहिजे. मी मात्र शांत राहिले.
माझ्या मनातली घालमेल वाढली होती. बाहेर पडायचं का की त्या क्षणाचा मोह मान्य करायचा हे ठरवता येत नव्हतं. त्याच्या श्वासाची उष्णता, हातांचा घट्टपणा आणि जवळीक मला रोखून धरत होती. मी काहीही बोलले नाही. फक्त डोळे मिटून त्याच्या मिठीत राहिले. त्याच्या ओठांनी माझ्या कपाळाला स्पर्श केला आणि माझं संपूर्ण शरीर शहारलं. माझा गोंधळ वाढत होता, पण मला काय होत आहे समजत नव्हते. त्या क्षणाच्या आकर्षणाने तोही हरवत चालला होता. त्याने माझा चेहरा हलकेच हातात घेतला. अंधारात माझे ओठ शोधू लागला. माझं मन दुभंगलं होतं, हे थांबवायचं आहे. पण हृदय सांगत होतं की अजून थोडा वेळ या मोहात राहू दे. पण माझ्या चेहऱ्यावर मात्र शांत स्मित होतं. तो एकटक माझ्याकडे पाहू लागला, अजूनही अविश्वासात.
मी डोळे मिटून त्याच्या मिठीत अधिक घट्ट शिरले. माझ्या गालावर त्याचा उष्ण श्वास येत होता. त्याने माझ्या केसांतून बोट फिरवली, नंतर हलकेच माझ्या कपाळावर चुंबन घेतलं. माझ्या अंगावर शहारे आले. हळूहळू त्याचे हात माझ्या पाठीवरून सरकू लागले. माझ्या अंगावर शहारे उठले. मनात एक विचित्र कंप निर्माण झाला. क्षणभर मी स्वतःला हरवून बसले होते. भावनांच्या अधीन होऊन त्याच्या मिठीत विरघळत चालले होते. पण अचानकच माझ्या मनातल्या शुद्ध विचारांचा दिवा पुन्हा उजळला. हे बरोबर नाही. मी त्याची सासू आहे. माझ्या अंतर्मनाने ओरडताच मी दचकले. मी थोडं मागे सरकले आणि हळू आवाजात म्हणाले, विनोद, थांब. असं करणं योग्य नाही. तो माझ्याकडे आश्चर्याने पाहू लागला. त्याचे श्वास अजूनही जड होते, पण माझ्या शब्दांनी तो थोडा थांबला. मी स्वतःला सावरत पुन्हा बोलले, मी काही क्षणांसाठी बहकले होते. हो, मी भावनांच्या अधीन झाले होते. पण याचा अर्थ असा नाही की आपण चुकीच्या मार्गावर जाऊ. आपण सासू जावई आहोत. या नात्याची मर्यादा ओलांडणं आपल्यासाठी विनाशकारी ठरेल. माझ्या आवाजात थरथर होती, पण शब्द ठाम होते. त्याने माझे हात पुन्हा पकडले, जणू काही सांगायचं होतं, पण मी त्याला हलकेच झटकून बाजूला केले. विनोद, मी थोडं कठोर होत म्हणाले, आपल्याला जे वाटतंय ते कदाचित एक क्षणिक ओढ आहे, पण आपण त्याला सत्य मानलं तर हे घर उद्ध्वस्त होईल. मी तुला विनंती करते, हे विसरून जा आणि स्वतःला सावर.
खोलीत अजूनही आमच्या श्वासांचा जड आवाज घुमत होता, पण आता त्यामागे भीती आणि अपराधाची सावली होती. बाहेरचं चांदणं जसंच्या तसं होतं, पण आत आमच्या भावना एका मर्यादेत अडकून गेल्या होत्या. तितक्यात अंकिता आणि तिचे वडील आत आले. लाईट लागली. सगळं स्पष्ट झालं. मी पटकन त्याच्या मिठीतून सुटले. अंकिता ओरडली, "विनोद, ही कसली लाजिरवाणी वागणूक आहे? आईला फसवायचा प्रयत्न करतोस?" खरंच मी आईचे ऐकायला हवं होतं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. विनोद गडबडला, घाबरून म्हणाला, "नाही, नाही, हे सगळं गैरसमज आहे. मी फक्त..." पण त्याचे शब्द अर्धवटच राहिले. त्याच्या चेहऱ्यावर अपराधाची लाज स्पष्ट दिसत होती. अंकिताचे वडील संतापले. "विनोद, तुला घरातल्या ज्येष्ठ स्त्रीशी असं वागण्याची हिंमत कशी झाली? लग्न झालं, तुला बायको आहे, तरी तू या घराच्या सन्मानावर घाव घालतोस. हे मी कधीच सहन करणार नाही." विनोद खाली मान घालून उभा राहिला. त्याच्याकडे स्वतःचं काही उत्तर नव्हतं. मी पुढे येऊन शांत स्वरात म्हणाले, "आज जर आम्ही हा सापळा रचला नसता, तर कदाचित तुला कोणी दोषी मानलं नसतं. पण आता तुझं खरं रूप सगळ्यांसमोर आलं आहे." अंकिता आईच्या मिठीत शिरली आणि रडत म्हणाली, "आई, धन्यवाद. जर तू मला सावध केलं नसतं, तर मी अजूनही या माणसावर विश्वास ठेवला असता." त्या रात्रीच ठरलं, अंकिता विनोदपासून वेगळी होणार. घरातील वातावरण गंभीर होतं, पण एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली होती. खोटं कितीही लपवलं तरी सत्य नेहमीच बाहेर येतं आणि ज्याच्या नात्यात विश्वासच नाही, त्याचं आयुष्य कधीच सुखाचं होऊ शकत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, मी जावयाला रंगेहात पकडून त्याला माझ्या मुलीच्या जीवनातून काढून टाकून बरोबर केले का चूक, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला कथा आवडली असेल तर नक्कीच ही कथा लाईक, शेअर आणि चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.